नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत करते. 4 ऑगस्ट 2024 या दिवशी आषाढ अमावस्या आहे. या अमावस्येला दीप अमावस्या असं देखील म्हणतात. आषाढ अमावस्या हा दिवस दीप अमावस्या म्हणून ओळखला जातो. या दिवशी घरातल्या सगळ्या म्हणजे घरात जेवढे दिवे असतील, समया, निरंजन, छोटे दिवे, मोठे दिवे, या सर्व दिव्यांची स्वच्छता केली जाते आणि ह्या दिव्यांची या दिवशी सुंदर अशी आरास मांडून पूजा केली जाते. तर दीप अमावस्येला दिव्यांची पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहू शकतात. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला आपल्याला पितरांसाठी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा आणि कुठे लावायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक अमावस्येला पितरांचे पूजन करण्याला महत्त्व आहे. ज्यांना प्रखर पितृदोष असतील त्यांनी आवर्जून प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांसाठी या पद्धतीने एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. दीप अमावस्या ही मोठी अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी आवर्जून एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करणार आहोतच आणि त्यासाठी आपण कणकेचे काही दिवे बनवणार आहोत. तर या दिव्यांमधला आपल्याला दिवा घ्यायचा नाही. त्याचप्रमाणे आपण जी दिवे मुलांना ओवाळण्यासाठी बनवणार आहोत तो दिवा देखील आपल्याला घ्यायचा नाही. तर आपल्याला पितरांसाठी एक वेगळा दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला दिव्यापुरती मूठभर कणिक घ्यायची आहे. यामध्ये मीठ आणि हळद अजिबात टाकायची नाही. नुसतं कणिक आपल्याला साध्या पाण्याने टिंबून घ्यायचं आहे आणि याचा एक दिवा आपल्याला बनवायचा आहे. एक मुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपण आपल्या पितरांसाठी तर्पण विधी करायची आहे. ज्यांना प्रखर पितृदोष असतील त्यांनी आवर्जून हा उपाय करायचा आहे. बघा, जर का आपल्याला पितृदोष लागले तर बघा आपल्या घरात वाद होतात, वास्तू दोष निर्माण होतात, त्याचप्रमाणे कामात प्रगती होत नाही किंवा घरात लक्ष्मी टिकून राहत नाही, आजारपण वाढते, पैसा जास्त खर्च होतो आणि त्याचप्रमाणे बघा आपला बँक बॅलन्स जो आहे म्हणजे बघा पैसे आपल्या घरात टिकत नाही, पैशाचा साठा वाढत नाही, पैशात पैसा टिकून राहत नाही, अशा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्याला यायला लागतात. आणि म्हणूनच तुम्ही अशा पद्धतीने हा उपाय या दीप अमावस्येला आवर्जून करायचा आहे. यामुळे आपले पितर आपल्यावर तृप्त होणार आहेच, त्याचप्रमाणे आपल्याला ते चांगले कृपा आशीर्वाद देखील देतात. बघा, कणकेचा एक दिवा तुम्हाला बनवायचा आहे, एक मुखी दिवा तुम्ही बनवायचा आहे. यामध्ये जोड वात तुम्हाला घालायची आहे आणि यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे.
मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घातलं तरी चालेल. बघा, प्रत्येकाच्या घरात तिळाचं किंवा मोहरीचं तेल असतंच, तुम्ही यामध्ये मोहरीचं तेल घाला. आणि जर का तुमच्या घरामध्ये अजिबातच तेल मोहरीचं नसेल आणि विकत घेऊन येण्याची जर का तुमची ऐपत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे तेल असेल ते तेल या दिव्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी मोहरी टाकायची आहे. तुम्हाला पिवळ्या मोहरीचे दाणे थोडे या तेलामध्ये टाकायचे आहे. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही काळे तीळ थोडेसे टाकले तरी चालणार आहे. आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घरामध्ये तुम्ही दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशेच्या भिंतीला हा दिवा ठेवून या दिव्याची ज्योत तुम्हाला दक्षिण दिशेकडे करून ठेवायची आहे. आता हा दिवा तुम्ही घराच्या बाहेर दरवाजाच्या बाहेर देखील लावू शकतात किंवा तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये असू द्या, किचनमध्ये असू द्या, तुम्ही बेडरूममध्ये असू द्या, हा दिवा तुम्ही घरामध्ये देखील लावू शकतात. घराच्या बाहेर जरी तुम्ही हा दिवा लावला तरी देखील तुम्हाला ह्या दिव्याची ज्योत ही दक्षिण दिशेला करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेच्या भिंतीलाच लावायचा आहे. बघा, जी दिशा दक्षिण असेल त्या दिशेला हा दिवा लावा आणि ह्या दिव्याचं तोंड म्हणजे याची ज्योत तुम्हाला दक्षिण दिशेलाच करायची आहे. तर हा दिवा लावताना तुम्हाला ह्या दिव्याखाली थोडंसं आसन द्यायचं आहे. दिवा कधीही तुम्हाला खाली ठेवायचा नाही. तर तुम्ही एक प्लेट घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या, यावर हा दिवा ठेवा आणि हा दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही लावू शकतात. यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. तुम्ही दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या पितरांना स्मरण करायचं आहे. तुम्ही 11 वेळा 21 वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणू शकतात. त्याचप्रमाणे एक वेळा पितृस्तुती म्हणायची आहे, एक वेळा तुम्हाला पितृस्तोत्र पठण करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कधी लावायचा तर बघा, संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस तिन्हीसांचा टायमिंग असतो 6 वाजेनंतर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला बऱ्यापैकी मोठा घ्यायचा आहे, जेणेकरून हा दिवा 12-12:30 पर्यंत चालू राहिला पाहिजे. बघा, अमावस्येच्या दिवशी सकाळी आपले पितृ हे पृथ्वीवर भ्रमणासाठी येत असतात आणि संध्याकाळ झाल्यावर ते त्यांच्या परतीला लागत असतात आणि त्यांच्या परतीच्या मार्गात अंधार दूर होऊन प्रकाश निर्माण व्हावा, त्यांना प्रकाशाची वाट दिसावी यासाठी हा दिवा आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत हा दिवा जळू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा उचलून घ्यायचा. हा दिवा तुम्हाला एक त्याचा गोळा करायचा आणि एखाद्या झाडाखाली तुम्ही हा गोळा ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे कीटक मुंग्या येऊन हे कणिक खाऊन जातील आणि यामुळे देखील आपले पितृ हे तृप्त होतील. तर या पद्धतीने आपल्याला हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना आपल्याला शक्यतो कणकेचाच दिवा बनवायचा आहे, कारण आषाढ अमावस्येला कणकेच्या दिव्याला जास्त महत्त्व असल्यामुळे तुम्ही आवर्जून कणकेचा दिवा बनवा आणि तो तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा दरवाजाच्या बाहेर तुमच्या पितरांना स्मरण करून लावायचा आहे. बघा, ही अमावस्या 4 ऑगस्टला आहे आणि हा दिवा आपल्याला 4 तारखेला संध्याकाळी लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील सर्व दिव्यांची पूजा या दिवशी आवर्जून करायची आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही संपूर्ण पाहू शकतात. धन्यवाद. असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर का काही तुमच्या इन्क्वायरीज असतील किंवा काही माहिती तुम्हाला कळाली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.